स्त्रियांना विवस्त्र करून त्यांची धिंड काढली. मग रस्त्यावरच बंदुकीनं त्यांच्या मृतदेहाची चाळण केली. रस्त्यावर, घराच्या छतावर मृतदेहाचे ढीग पडले. लहान मुलांना घरात घुसून गोळ्या घालून ठार केलं जातंय. हे सगळं सुरू आहे मध्य आशियातल्या सिरियामध्ये. आतापर्यंत या हत्याकांडात सातशे पंचेचाळीस नागरिक आणि एकशे पंचवीस सुरक्षा दलातील जवान मृत्युमुखी पडले. गेली चौदा वर्ष सिरिया सिव्हिल वॉरनं झुंजत होता. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये हे सिव्हिल वॉर शांत झालं. तीन महिन्यांपूर्वी सिरियाचा हुकुमशाह बशर अल असद देश सोडून पळाला. तेव्हापासून सिरिया बंडखोरांच्या ताब्यात गेला. त्यामुळं तिथल्या जनतेला बंडखोरांच्या छळाला सामोरं जावं लागतंय. बंडखोरांनी केलेल्या हल्ल्यामध्ये लहान मुलं, स्त्रिया, सामान्य नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. हे सगळे लोक अलावी समुदायाचे आहेत. आता हा अलावी समुदाय नेमका काय आहे? त्यांच्यावर बंडखोरांचा एवढा राग का आहे? या सगळ्या हत्याकांडामागचं कारण काय? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. सिरियात झालेल्या रक्तपातात किमान एक हजार जणांचा मृत्यू झाला आहे. सिरियाचे हंगामी अध्यक्ष अहमद अल शारा सरकारच्या एच टी एस सुरक्षा दलांनी अलावी लोकांवर प्रचंड हिंसाचार सुरू केला आहे. सिरियात दोन दिवसात हजारो लोकांचा बळी गेला आहे. यातील बहुतेक माजी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांचे निष्ठावंत सामान्य नागरिक आहेत, जे अलावी समुदायातून येतात. या समाजातील महिलांवर अत्याचारही झाले आहेत. महिलांना रस्त्यावर नग्न अवस्थेत फिरवण्यासारख्या घटना देखील घडल्या आहेत. ब्रिटन स्थित सिरियन फॉर ह्युमन राईट्सने सांगितले की सिरियात शुक्रवारी आणि शनिवारी अलावी समुदायाला लक्ष्य करून केलेल्या हल्ल्यात किमान सातशे पंचेचाळीस नागरिक ठार झाले. याशिवाय एकशे पंचवीस सरकारी दल आणि एकशे अठ्ठेचाळीस असद समर्थक मारले गेले आहेत. लटाकिया शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील वीज आणि पाणी पुरवठाही खंडित करण्यात आला आहे. येथे अलावी समाजाचे लोक मोठ्या संख्येने राहतात. गुरुवारी असद समर्थक लताकिया भागात सिरियाचा सुरक्षा दलांवर हल्ला केल्यानंतर हिंसाचार उसळला. हा भाग असद समर्थक अल्पसंख्याक अलावी लोकांचा बालेकिल्ला आहे. यानंतर सरकारच्या सुरक्षा दलांनी अलावींना ठार मारण्यास सुरुवात केली. प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे की अलावी महिला सापडल्या आणि त्यांना नग्न अवस्थेत फिरवण्यात आलं आणि नंतर गोळ्या घातल्या गेल्या. अगदी एका अलावी मुलाला रायफल देऊन त्याच्या स्वतःच्याच कुटुंबाला ठार करावं लागलं. अगदी एका अलावी मुलाला रायफल देऊन त्याच्याच कुटुंबाला गोळ्या घालण्यात भाग पाडण्यात आलं. बनियास शहरातील एका रहिवाशाने स्काय न्यूजला सांगितले की सुरक्षा दलांनी लोकांना जबरदस्तीनं रस्त्यावर उतरवले आणि गोळीबार सुरू केला. त्यानं कोणालाही सोडले नाही.
स्थानिक अली शेहा यांनी सांगितले की बनियास शहरात किमान वीस शेजारी आणि सहकारी मारले गेले. काही लोक खरेदी करत असताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. घरे फोडून लोकांची हत्या करण्यात आली. मोठ्या संख्येने लोकांनी आपले घरे रिकामी करून पळ काढला आहे. सिरियाच्या सरकारी वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार किनारपट्टी भागातील रस्ते बंद करण्यात आले आहेत. संरक्षण मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की असद समर्थक सत्तेत असलेल्या बहुतेक भागांवर सरकारी सैन्याने ताबा मिळवला आहे. नव्या सरकारने सुरक्षा दलांवरील हल्ल्यासाठी असद यांच्या निष्ठावंतांना जबाबदार धरले आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये अल जुलानी यांच्या नेतृत्वाखाली एच टी एसने असद यांना सत्तेतून हटवले होते. तो सध्या रशियात आश्रय घेत आहे. जुलानी हे सिरियन सरकारचे नेतृत्व करत आहे. सिरियात दोन हजार अकरा पासून यादवी युद्ध सुरू आहे. पाच लाखांहून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून लाखो लोक विस्थापित झाले आहेत. तर माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.